देशाच्या विकास विरोधी असलेल्या काँग्रेसचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी सांगली जिल्हा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं सुनील केदार या आमदारांनी लाडक्या बहिणीसाठी निर्माण झालेली जी योजना आहे त्याच्या विरोधात आम्ही बंद करू असं केलेल्या वक्तव्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलेले आहे खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदयांनी महायुती सरकारने या राज्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी निर्माण केलेली योजना व ती थेट लाभार्थ्यापर्यंत पोचवली याच्या सारखं चांगलं काम आतापर्यंत ह्या काँग्रेसमध्ये कोणालाही करता आलं नाही खऱ्या अर्थानं बहिणीला फक्त म्हणून चालणार नाही लाडकी याच्या आयुष्यातली भागवली पाहिजे थोडीशी खडकी म्हणून एक विकास योजनेची उघडली खिडकी त्याच्यावर पण वक्तव्य करायला लागली ही काँग्रेसवाली खिडकी परंतु आजची महाराष्ट्रातली झालेली परिस्थिती बघून यांच्या छातीत भरल्या धडकी आणि ही योजना बंद होणार नाही अविरत चालणार ही विकास योजनेची खिडकी या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो